आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त युवा उद्योजक आनंद शेठ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अवधान उपनगरमधील स्मारकाला सकाळी दहा वाजता सार्वजनिक बुद्ध वंदना झाली. त्यानिमित्त गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. द्वारकामाई प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आनंद शेठ पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब यांना पुष्पहार अर्पण करून वंदन केले. त्या ठिकाणी उपस्थित गावातील ज्येष्ठ मंडळी विश्वास आबा वाघ, नंदलाल वाघ, रवी शेठ जाधव, अरुण बापू भदाणे, नितीन बापू वाघ, भरत जाधव सर, आबा भदाणे, पंढरी भदाणे, अमोल भांबरे, मुकेश वाघ, शरद गोसावी, लक्ष्मण जाधव, माजी नगरसेवक दगडू बागुल, भगवान देवरे तसेच अवधान गावातील समाज बांधव उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच सुरेश भदाणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सगळ्यांना भीम जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात. ठाम मत मराठी न्यूजसाठी समाधान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.